गोठ्यात शिरून वाघाने केल्या आणखी नऊ शेळ्या ठार. सिंदेवाही तहसील कार्यालय मागील राजीव गांधी वसाहत येथील घटना. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही लोणवाही नगर पंचायत मधील राजीव गांधी वसाहत येथे पुन्हा आज रात्रीला तीन वाजताच्या सुमारास महादेव कुमरे राहणार लोणवाही सिंदेवाही यांचे नऊ शेळ्यांना गोठ्यात घुसून बिबट्याने फस्त करून ठार केले. दोन दिवसा अगोदर याच प्रभागात रवी डोलने यांचे बिबट वाघाने पाच शेळ्या ठार केल्याची घटना ताजी असताना आज पुन्हा वाघाने गोठ्यात घुसून नऊ शेळ्या ठार केल्याची घटना उघडकीस आली. याचाच आढावा घेतला आहे आमचे News Twenty Four प्रतिनिधी अमान कुरेशी यांनी, जाणून घेऊया.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही शहरामध्ये तीन दिवसा अगोदर एक घटना घडली होती. बिबट वाघानं पाच शेळ्या मारला होता. तर आता तीन दिवसानंतर लगेच पुन्हा त्याच प्रभागामध्ये नऊ शेळ्या मारलेला आहे. नागरिकांमध्ये चर्चा आहे की दोन बिबट वाघ आहे, दोन बिबट बिबट वाघानं हे नऊ शेळ्या ठार केलेले आहे. तर इथं ते शेळी माल मालक आहेत, त्यांची नेमकी घटना आहे
दोन वाजताची रात्र रात्र दोन वाजताची.
दोन वाजताची. अच्छा, तर तुम्हाला केव्हा माहीत झाला तुमच्या ब बक
सकाळी उठल्यानंतर सकाळी उठल्यानंतर आम्हाला माहीत झालं.
हां, तर याबद्दल तुम्ही काय म्हणणार आहे?
का म्हणणार आहे म्हणजे त्या शेळ्या शेळ्याच्या ह्याच्यावर आमचं जीवन चालत होतं.
शेळ्याच्या वरती तुमचं जीवन चालत होता.
चालत होतं हां.
आलेले आहेत. त्यांच्या पत्नी, दोन मुली आणि त्यांची आई पण आहे. त्यांचं जीवन पूर्ण बकऱ्यावरच होता. ते विकून आपल्या मुलीच्या घरचे ते चालवत होते. आज त्यांच्या घरच्या परिस्थिती थोडी हे झालेली आहे, तरी फॉरेस्टवाल्यांना यांची मदत करावी. अगर जमत असेल तर त्यांना शेऱ्या द्यावं, कारण का शेऱ्यामुळे त्यांच्या जीवन जगत होता, विकून हे करत होते.
या प्रकरणाबद्दल असं जा- सांगू इच्छितो की याच्या या परिसरात, आमच्या परिसरात बिबट्याचा खूप वावर आहे, तसेच इतर जंगली प्राण्यांचा सुद्धा खूप वावर आहे. त्यामुळे मालाची नासधूस तर होतेच, परंतु इतर जे काही अवलंबित आहेत कुटुंब ज्यावर उदरनिर्वाह करतात असे सुद्धा इथे अडचणी होते आहे. वाघाच्या बिबट्याच्या वावरामुळे इथे नुकसान होत आहे. आज जो प्रसंग झाला तो भरपूर खेदजनक बाब आहे आणि याची गो- याची जे दखल आहे ते वन विभागाने घ्यायला पाहिजे आहे. इथे बरेचसे गडी गरीब कुटुंब त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करतात. मागे पण झालेल्या काही दोन दिवसा अगोदर घडलेल्या रवी अमृत ढोले यांच्या घरी सुद्धा शेळ्यांचे नुकसान झालेले आहे. तसेच आमच्या परिसरात जे काल वानराने सुद्धा एका व्यक्तीवर हल्ला करून त्यांना सुद्धा घायाळ केले आहे. अशाच पद्धतीने जर कृत्य राहिले तर नागरिकांमध्ये किंवा आमच्या एरियातल्या लोकांमध्ये खूप मोठा असंतोष निर्माण होईल. तरी माझे वन विभागांना एवढेच म्हणणे आहे की सदर प्रकरणाची व्यवस्थित चौकशी करून आणि वानर आणि बिबट चित्ता जे काही हिंसर प्राणी आहेत यांच्यापासून अ, आमच्या लोकांचे, नागरिकांचे संरक्षण करावे. धन्यवाद.
लोणवाईमध्ये सतत दोन दिवसापासून बिबट्यांचा धुमाकूळ सुरू आहे आणि या धुमाकूळमध्ये या पहिल्या दिवशी पाच शेळ्यांचा शिकार केलेला आहे बिबट्यांनी आणि आता गोठ्यामध्ये असताना सुद्धा जेव्हा घरच्या लोकांनी त्यांना एका सुरक्षित ठिकाणी ठेवले तरी सुद्धा त्यांनी त्या नऊ शेळ्यांचे आज शिकार केलेली आहे. त्यामुळे या गरीब व्यक्तीवर निर्वाह होता, दोन मुली आहेत छोट्या छोट्या, तो उदरनिर्वाह आज कुठेतरी गायब झालेला आहे. त्यामुळे आमचं माझं म्हणणं एकच आहे की फॉरेस्टवाल्यांनी या ठिकाणी आवर्जून लक्ष द्यायला हवा आणि इथे जे परिसर आहे हा लोणवाईचा, या परिसरामध्ये अनेक झाडे झुडपे निर्माण झालेले आहे. तर नगरपंचायतने सुद्धा या ठिकाणी लक्ष देऊन हे पूर्ण परिसर स्वच्छ करून या ठिकाणी कसं आपल्याला स्ट्रीट लाईट वगैरे लावता येणार आणि परिसर कसं स्वच्छ ठेवता येणार याकडे सुद्धा लक्ष देण्याची गरज आहे.
यायला लागले आम्हाला माणूस नाही, कोणी नाही. आम्ही त्या शरीराच्या भरोश्यावर होतो. आम्ही काम कोणता करून या नगरपंचायत होता त्याचं काम नाही इकडे या गावामध्ये. आम्ही रिकामे राहतो, काम नाही काय नाही. आम्ही बकरा विकतो ना, आम्ही लाईट नाही राही आमच्या गावामध्ये.
लाय लाईट नाही राय म्हणा, लाईट नाही राय म्हणा, दोन दोन तीन तीन दिवस
आम्ही जंगलासारखे राहतो. लोक तरी आमच्याकडे लक्ष कोणी देत नाही, मेंबर नाही देत कोणी, नगरपंचायतचे लोक देत नाही आमच्याकडे लक्ष. आणि आम्ही का खाऊन पोट भरावा? आम्ही बकरे विकत होतो ना, आम्ही खात होतो, जगत होतो ना आम्ही. आमच्याकडे दोन मुली आहेत, त्या का खाऊन भरतील आम्ही पोट? आमच्याकडे कामं नाही, रोजगार नाही, काही नाही आमच्याकडं.
आमच्या घरी पण शेळ्या आहेत, आम्हालाही खूप भीती आहे. फॉरेस्टवाले लक्ष नाही देत आहेत बरोबर. आम्ही काय करणार? मगाशी बोललो तर आम्हावरच भाव दिसते. अं? आमच्या घरी मग कोण लक्ष देणार? आमच्या इकडे लहान लहान मुलं आहेत, बाहेर निघते, आम्ही पण निघतो ना बाहेर. हं? शेळ्याही पाहिजे, पैसे मिळून काय होणार आहे?
अच्छा, शेळ्याच्या बदले शेळ्या पाहिजे तुम्हाला.
शेळ्याच पाहिजे ना, पैसे मिळून का भेटणार आहे?
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. तर वन विभागानं याकडे त्वरित लक्ष देऊन जे शेळी मालक आहे त्यांना शेळ्याच्या बदले शेळ्या द्यावा आणि या बिबट वाघाचे दोन बिबट वाघ या परिसरामध्ये येत असतात आणि वन्य प्राणी पण येत असतात, तर त्याच्या त्वरित बंदोबस्त करावा.
अशी
करून आज शे प्राण्यावर शेळ्यावर हल्ला झालेला आहे. उद्या चालून इथं जे माणसं राहतात, नागरिक राहतात, त्यांच्यावर पण हल्ला होऊ शकते, हे गोष्ट नाकारता येत नाही.
बाहेर झोपतेत लोक.
कॅमेरामॅन सचिन कमला.